राज्याचे माजी आरोग्यमंत्री आणि शिवसेना नेते Tanaji Sawant यांचे चिरंजीव Girirraj Sawant यांच्या माध्यमातून पुण्यातील धनकवडीमध्ये मोठ्या महा आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत Girirraj Sawant. सर, तुमच्या कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही या दक्षिण पुण्यामध्ये म्हणलं तर सर्वात मोठा हा आरोग्य शिबिर दिसतोय, नेमकं काय सांगा?
आपण पाहत असाल साधारणतः 10 तारीख आणि 11 तारखेक शुक्रवार आणि शनिवार सकाळी 9 पासून ते संध्याकाळी 5 पर्यंत हे भूतो न भविष्य या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये, म्हणजे दक्षिण भाग म्हणजे साधारणतः धनकवडी, कात्रज, बालाजीनगर, आंबेगाव पठार या सर्व भागातील रुग्णांसाठी, लोकांसाठी, गरजवंतांसाठी कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने त्या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये Pune शहरातील जे नामांकित हॉस्पिटल्स आहेत, रुबी हॉल असेल, जहांगीर असेल, सह्याद्री असेल, ज्युपिटर असेल, आपलं भारत विद्यापीठ असेल, नवले हॉस्पिटल, हे सगळे नामांकित हॉस्पिटल्स या शिबिरामध्ये त्या ठिकाणी सेवा देण्यासाठी आलेले आहेत. या शिबिरामध्ये सर्व प्रकारचे उपचार, गरजेनुसार शस्त्रक्रिया आणि लागतील तशा सर्जरीज किंवा जे काही प्रॉक्स लागणार असेल, मणक्याचे बेल्ट असतील, गुडघ्याचे बेल्ट असतील, व्हीलचेअर्स असतील, अशा सगळ्याचं स्क्रीनिंग होऊन त्यांना त्या ठिकाणी कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सेवा देण्याचं नियोजन त्या ठिकाणी आहे.
आता खरं तर बघितलं तर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, मात्र तुम्ही आरोग्य शिबिरच आपण इथं घेतलं पाहिजे हे का?
नाही, एक लक्षात घ्या, अलीकडच्या काळामध्ये किंवा मोठ्या व्यासपीठावर विचार करत असताना 21व्या शतकात आपण वावरतो. अनेक प्रकारचे कार्यक्रम किंवा सांस्कृतिक असेल, त्यानंतर ट्रॅडिशनल ज्याला म्हणतो आपण, जपण्याचं काम अनेक सामाजिक संस्था त्या ठिकाणी करतात. त्या करत असताना या ठिकाणी एक उणीव भासली जाते की आरोग्य शिबिर कोणीतरी केलं पाहिजे. आणि आमच्या भागामध्ये विशेष करून जो दक्षिण पुण्याचा जो भाग आहे त्या ठिकाणी आधी कधीच झालं नव्हतं आणि म्हणून तो आम्ही विचार केला की आपल्या माध्यमातून हे होऊ शकतं का काय, म्हणून एक प्रयत्न सेवेचा करून पाहू आणि लोकांनी त्याला एक फार चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे.
आता तुम्ही नेमकं आता काय झालंय की महापालिकेचं वारं सुरू आहे आणि ह्याच्यामध्ये हे आरोग्य शिबिर आहे, तुमच्या बोलण्यातून दक्षिण Pune हा भाग विशेष करून येतो, त्यामुळे एक चर्चा अशी आहे की आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गिरिराज सावंतांकडून कुठेतरी साखर पेरणी चालली आहे का?
नाही, बिलकुल नाही. मगाशीच सांगितलं, एक लक्षात घ्या, कार्यसिद्धीच्या मागचा जो आरसा आहे हा सावंत कुटुंबाचा आहे. सावंत कुटुंब हे पहिल्यापासून मी मगाशी सांगितलं, वारकऱ्यांचं, धारकऱ्यांचं, टाळकऱ्यांचं भगव्याची पताका खांद्यावर घेऊन मार्गक्रमण करणारं कुटुंब आहे. हे सबंध राज्याने पाहिलेलं आहे. दक्षिण Pune तर हा त्यातला एक भाग आहे आणि तो सेवेचा वसा आणि वारसा पुढं जोपासत असताना आता कसं झालंय, कावळा बसायला आणि खांदी तुटायला. लोकप्रतिनिधी म्हणून ज्या या भागात काम करू पाहत आहेत किंवा नवीन विस्थापित काम करू पाहत आहेत, राजकीय चष्म्यातनं बघितलं तर नक्की तसंच दिसतं की बाबा हे राजकारणासाठी केलंय. पण मग अशी एवढ्या मोठ्या व्यासपीठाच्या साक्षीने या राज्याचे माजी आरोग्यमंत्री सावंत साहेबांनी सूचित केलंय, आदेश दिलेत की आपल्याला ही सेवा कायमस्वरूपी करायची. आज करतोय, महानगरपालिका आली म्हणून करतोय, तर लोक म्हणणार का? तर बिलकुल म्हणणार. पण पुढच्या वर्षी सुद्धा अशाच पद्धतीचं, किंबहुना आम्हाला ह्यावेळेस एक ग्राउंड छोटं पडलंय, पुढच्या वर्षी 5 ते 10 एकराच्या पटांगणाच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी वर्षातनं एकदा अशा पद्धतीचं आरोग्य शिबिर करण्याचा कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने प्रयत्न करणार.
तुम्ही आरोग्य शिबिर म्हणलं की बाबा हे सामाजिक काम आहे, तुम्ही धारकरी वारकरी सगळेच कुटुंबाचा वारसा मानतात, तेच सावंतांचं कुटुंब हे राजकारणात पण मोठं नाव आहे, त्यामुळे कुठेतरी इथं आता सावंत या दक्षिण पुण्यात उतरतायत म्हणून काही जणांचे धाबे दणाणले असं वाटतंय.
नाही, मी मगाशीच सांगितलं, बरेच अनेक इलेक्ट्रॉनिक मीडियाला किंवा पत्रकारांना माझी विनंतीपूर्वक सूचना आहे, आपण या ठिकाणी आरोग्य शिबिरासाठी आलोय, सगळेजण लोकांना सेवा द्यायला आलोय, राजकीय भाष्य करायला हे व्यासपीठ नाही. सर्वप्रथम सेवा आपल्या माध्यमातून गेली पाहिजे. इलेक्ट्रॉनिक पत्रकार असतील, प्रिंट मीडिया असेल, आणि आपलाही मोठा असा पाहिजे की जास्तीत जास्त लोकांना हे कळलं पाहिजे की बाबा इथं शिबिर आहे, तुम्ही या, डॉक्टर आहेत, हे फक्त आपण माध्यम आहोत, वजाबाकी ह्यात दुसरं काही नाही. त्यामुळं आज या शिबिरावरनं भविष्यातल्या राजकारणाची दिशा सापडते का गाठायची आहे असं कुठल्याही पद्धतीचा लोक जे बोलणारे लोकप्रतिनिधी असतील किंवा राजकारण करू पाहणारे लोकांना, तुटपुंज्या लोकांना, म्हणजे 100% मध्ये जे राजकारण करू पाहतात 10% लोकांना हे असं वाटतं, 90% लोक त्या ठिकाणी आपण पाहताय, सकाळपासून आपण आहात, फार चांगल्या पद्धतीची सेवा सगळे नामांकित शहरातले मोठे मोठे हॉस्पिटल, सर्व स्टाफ आणि आमचं सर्व मित्रपरिवारच्या माध्यमातून 12-12 तास, इनफॅक्ट कालपासून 24 तास कोणी आमचे सर्व मित्रपरिवार झोपलेलं नाही. सेवेत हाही तत्पर राहून कुणाला यातनं बहुतांश लोकांना समाजकारण दिसतंय, 10% लोक राजकारण शोधण्याचा प्रयत्न करतायत, तर शोधणार ज्यांना अंधुक दिसत असेल त्यांच्यासाठी डोळ्यांची तपासणी देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. ह्या लोकांना माझी विनंतीपूर्वक सूचना आहे, पुढच्या काळामध्ये राजकारणाचं पटांगण लांब आहे, नक्कीच त्या व्यासपीठावरनं त्या प्रश्नाचे उत्तर अधोरेखित केले जातील. पण आज या सेवेच्या माध्यमातून आपले सुद्धा डोळे, बुद्धी, कान व्यवस्थित तपासून घ्या, कारण पुढच्या काळामध्ये ह्या पटांगणाच्या माध्यमातून ते रणांगण आपण त्यावेळेस खेळू ना, आज तो विषय नाही.
ते रणांगण. शेवटचा प्रश्न हा की आता Girirraj Sawant हे कार्यसिद्धीच्या माध्यमातून घेणार, तुमचे प्रतिष्ठान कायम राहणार आहे, मात्र पुढचं वर्ष बदलणार आहे, त्यावेळेस पालिका सभागृहात असणाऱ्या सावंतांकडून हे शिबिर घेतलं जाणार.
मी मगाशीच सांगितलं, पालिका सभागृहासाठी केलंय, राजकारणासाठी केलंय तर बिलकुल नाही. मगाशी सावंत साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला आदेश दिले, सर्व उपस्थित जवळजवळ 3-4 हजार लोक या सभागृहात मांडवत होते, आदेश दिले, सूचित केले, ज्यांच्या मार्गदर्शनापायी आम्ही हा वसा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी आदेश केला की ते तर म्हणले की 6 महिन्यातनं एकदा करा, पण आपण त्यातला एक धागा धरून वर्षातनं एकदा सामाजिक कार्याच्या दृष्टिकोनातनं लोकांना सेवा दे. कारण बघा, दहीहंडी करणारे व्यासपीठ आहेत, रामजन्मभूमी करणारे व्यासपीठ आहे, हिंदू धर्म जोपासण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या दक्षिण भागामध्ये अनेक प्रतिष्ठान असेल, मंडळ असतील, खूप चांगलं काम करतायत. पण त्याच्या माध्यमातून आम्हाला समजा आरोग्य सेवेचा संकल्प आम्ही उचलला आहे, की ह्या संस्कृतीचा वारसा आणि वसा ती लोक जोपासतायत, त्यांना तिथं सुदृढ त्याचा आनंद घेता यावा म्हणून हा आरोग्य सेवेचा संकल्प आम्ही केला आहे. आणि हा दरवर्षी, पुढच्या वर्षी देखील लोकांना कळेल, पुढच्या वर्षी इलेक्शन्स नाहीत तरी देखील आम्ही ह्याच्यापेक्षा, मी म्हणतो आज हे 1.25 एकराच्या ग्राउंडमध्ये आम्ही करू पाहतो, पुढच्या वर्षी 5 एकराच्या, 5 ते 10 एकराच्या ग्राउंडमध्ये 3 दिवस 1 लाख लोकांना या Pune शहरामध्ये लाभ मिळेल अशा पद्धतीची सुविधा आणि व्यवस्था पुढच्या वर्षी. कारण आमच्यासाठी देखील ह्या सगळ्या गोष्टी शहरामध्ये नवीन आहेत, त्यामुळे आम्ही हा प्रयत्न केला आहे. अर्थात यशस्वी होत आहे, आपण सगळे बघताय किती पद्धतीची गर्दी रजिस्ट्रेशन काउंटला वगैरे आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी देखील, पुढच्या वर्षी घेऊन कायमस्वरूपी आरोग्य सेवा दरवर्षी आमच्या कार्यसिद्धीच्या माध्यमातून होणार असा शब्द त्या ठिकाणी.
खूप खूप धन्यवाद तुमच्या कार्यासाठी.